Rotary Club of Dombivli East. आजच मी president झालो इकडचा.
Congratulation sir.
Thank you. आज पहिल्यांदा आमच्या दरवर्षी 1 जुलैला Tree Plantation हा आम्ही मोठा प्रोजेक्ट हातात घेतो आणि ह्या वर्षी आम्ही साधारण हा जो प्रोजेक्ट घेतलेला आहे, 50 झाडं लावायची. आम्ही सगळे rotarians जमा झालो पहाटे, जवळजवळ आम्ही 50-60 जण होतो. जमा होऊन आम्ही KDMC ह्या ग्राउंडमध्ये मोठी मोठी 6 ते 7 फुटाची झाडं लावली.
Very good sir. आणि मी पण होतो तिथे, खूप मजा आली.
अच्छा, आणि thank you. झाडं लावताना मी ह्यावेळेस असा विचार केला की जे प्रत्येक रोटेरियन आहे त्यांनी तो झाड अडॉप्ट करायचा.
बरोबर आहे.
आता अडॉप्ट करायचा म्हणजे काय, की त्या त्या झाडाची निगा राखायची, म्हणजे ते झाड मोठं होईपर्यंत, स्वतःची त्याची बांधिलकी होईपर्यंत ते जपायचं आहे त्याने.
बरोबर आहे सर.
आणि त्या सगळ्यांना आम्ही असं सांगितलं की तुम्ही प्रत्येक महिन्यात ॲटलिस्ट दोनदा तरी त्या तुम्ही जो अडॉप्ट केलेलं झाड आहे तिकडे जायचं, तिकडे लक्ष ठेवायचं, त्याला पाणी मिळत आहे की नाही, खात मिळत आहे की नाही, असा प्रकार आम्ही केलेला आहे.
ते लक्ष ठेवायचं.
आणि आमचे सगळे rotarians म्हणजे Rotary Club of Dombivli East ह्या लोकांनी बखूबी त्याचा साथ दिला मला आणि आजचा हा जो प्रोजेक्ट आहे एकदम सक्सेसफुल झाला आहे. सुयोगने मला सांगितलं की बाबा मी हे यूट्यूबला असं टाकणार आहे.
हो सर, आपलं ना म्हणजे आधीचे तुमचे सगळे सहकारी, त्यांनी खूप छान कॉपरेशन दिलं आणि आपलं रन जे झालं यावेळेला 2024 तेही छान झालं.
येस.
आणि आजचा Tree plantation drive sir म्हणजे वाखाणण्यासारखं काम आहे.
येस,
dombivli सारख्या मोठ्या शहरात जिकडे कॉन्क्रिटेशन आहे तिकडे तुम्ही 50-50 म्हणजे झाडं लावली आणि त्याचाही पुढे आपण केअर घेणार आहे, जेणेकरून ऑक्सिजन जास्त होईल, बर्ड्स अट्रॅक्ट होतील, एन्व्हायरमेंट चांगलं राहील.
हां, yes,
खूप छान उपक्रम. माझ्या खूप खूप शुभेच्छा सर तुम्हाला.
yes, thank you, thank.
Tree plantation drive, उसके बारे में आप हमको बताना चाहेंगे?
यस, आज का सुबह बहुत ही अच्छी गई. आज हम लोगों ने KDMC ground में ऑक्सीजन वाले trees लगाए और बहुत सारे लोग हमारे साथ आज थे. हमें बहुत अच्छा लगा और हम लोगों ने ये भी डिसाइड किया है कि मंथ में 2 बार जाके हर एक trees की केयर करनी है और उनको लाइफ टाइम तक बड़ा करना है और अच्छा करना है.
बहुत करीब करीब 50 ट्री लगे मैम.
50, हाँ, आज के दिन हम लोगों ने 50 ट्री लगाए हैं, 50 ट्री लगाए हैं.
बहुत बढ़िया. बहुत सारे प्लांट ऑक्सीजन रिलेटेड plants है, बर्ड्स को भी अट्रैक्ट करेंगे.
रिलेटेड है. Yes.
बहुत बढ़िया लगा, मैं भी उसका पार्ट था.